पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण पशुधन या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की कॅल्शियम सोबत मिनरल मिक्सचर दिल्यामुळे दूध उत्पादनात नक्कीच वाढ होईल. परंतु बऱ्याच पशुपालकांना हा प्रश्न पडला असेल की कोणत्या कंपनीचं मिनरल मिक्सचर द्यायचं आणि कोणत्या कंपनीचं मिनरल मिक्सचर सर्वोत्तम आहे. तर आपण आज याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मिनरल मिक्सचरची निवड करत असताना सर्वप्रथम जे मिनरल मिक्सचर आपण घेणार आहे ते आपल्या जनावरांनी आवडीने खायला हवं. ते कोणत्याही कंपनीचं असलं तरी चालेल, परंतु ते आपल्या जनावरांनी आवडीने खायला हवं. दुसरी गोष्ट, त्यामुळे आपल्या जनावरांच्या तब्येतीमध्ये सुधारणा किंवा सुदृढ सुदृढपणा यायला पाहिजे. तिसरी गोष्ट, त्या जे मिनरल मिक्सचर आपण निवडणार त्या मिनरल मिक्सचरच्या पाऊचवरती जास्तीत जास्त घटक असायला हवे. तिसरी गोष्ट, नुसते घटकच असून चालणार नाही, तर त्या घटकाची क्वांटिटी सुद्धा, उदाहरणार्थ फॉस्फरस किती मिलीग्रॅम आहे, कॉपर किती मिलीग्रॅम आहे, मॅग्नेशियम किती प्रमाणात आहे हे आपण तपासून घ्यायला पाहिजे. ते सर्व जास्तीत जास्त प्रमाणात असायला हवं. त्यानंतर त्या मिनरल मिक्सचरमुळे आपल्या जनावराचं दूध वाढायला वाढलेलं असायला पाहिजे. यासाठी काय करायचं, तर बाजारातून मिनरल मिक्सचर आणताना सुरुवातीला एक दोन किलो मिनरल मिक्सचर आणायचं, ते आपल्या जनावरांना खायला द्यायचं. जर ते जनावर आवडीने खात असेल, त्या मिनरल मिक्सचरमुळे जर आपल्या दूध उत्पादनात वाढ होणार असेल होत असेल तरच आपण ते मिनरल मिक्सचर कंटिन्यू करायचं, नसता आपण मिनरल मिक्सचर चेंज करायचं. जोपर्यंत आपल्याला रिझल्ट येत नाही तोपर्यंत मिनरल मिक्सचर बदलून बदलून द्यायचं. ज्यावेळेस आपल्याला खात्री होईल की या मिनरल मिक्सचरमुळे आपलं जनावर हे मिनरल मिक्सचर आवडीने खाते, त्याचबरोबर जनावराच्या शरीरामध्ये सुदृढता येते किंवा तब्येत व्यवस्थित होत आहे, त्याच्यानंतर दूध उत्पादनात वाढ होते, ते मिनरल मिक्सचर आपण कंटिन्यू करायला हवं. धन्यवाद.